पण भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस फुटलेला गट असेल किंवा गद्दार गट असेल, या तिघांचा जो वचननामा होता, जो जाहीरनामा होता, आत्ता देखील आमदार वरुण सरदेसाई यांनी त्यांच्या बजेटमधल्या भाषणात सांगितलं, 10 प्रमुख वचनं घ्या, एक सुद्धा त्या 10 मधून प्रमुख वचन पाळलं गेलं नाहीये.
पीओपी संदर्भात मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही समिती तयार करतोय आणि ती समिती अहवाल देईपर्यंत आम्ही कोर्टात बाजू मांडणार आहे.
बघा, अनेक समित्या ते बनवत असतात, पण ह्या समितीचं कधीपर्यंत अहवाल येणार? कारण प्रमुख गोष्ट हीच आहे, कांदिवलीला जी घटना घडली तेव्हा पण मी विचारलेलं होतं की जर तुम्ही कायदे वेगळे वेगळे कोर्टाचे निकाल आल्यानंतर देखील बदलू शकता, दिल्लीमधलं चीफ सेक्रेटरी अपॉइंट करायला तुम्ही कायदा बदलता, निवडणूक आयोगाचे जे मुख्य अधिकारी आहेत त्यांना देखील स्वतःकडेच सगळे अधिकार ठेवण्यासाठी कायदा बदलू शकता, सुप्रीम कोर्टातून निकालानंतर कायदा बदलू शकता, तर पीओपीसाठी का नाही कायदा बदलत? आणि असं काही नाही ना की मुंबईतलं सगळं काही प्रदूषण पीओपीने होते. मी पण पर्यावरण मंत्री राहिलेलो आहे. मुंबईतलं प्रदूषण आज आपण पाहतोय, थर्मल पॉवर प्लांट असेल, इतर खूप गोष्टींमधून होते. हे आरेतली जंगल जे कापतायत, झाडं कापतायत, त्यांचे जे बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर सगळे आवडते लाडके कॉन्ट्रॅक्टर जे प्रदूषण करतात त्याच्यामुळे होतंय. आणि पीओपीसाठी कांदिवलीच्याच वेळी मी विचारलं होता प्रश्न, चारकोपच्या वेळी, आता पण आपण पाहतोय तोच प्रश्न मी उपस्थित करतोय की समिती गठीत कधी होणार, ह्याचा निकाल कधी येणार? कारण पीओपीच्या मूर्त्या काही गणपतीच्या एक आठवड्या आधी नाही बनत, त्याच्या खूप आधी बनतात, 2-3 महिने आधीपासून बनायची पूर्ण, म्हणजे एक वर्ष तर पूर्ण प्रक्रिया चालते, 2-3 महिने आधी हे तयार होतात.
काल संमेलन झालं त्याच्यामध्ये
भैयाजी जोशी के बाद फिर एक बार कांदिवली एयरटेल की गैलरी में marathi भाषा का अपमान किया गया कि क्या जरूरी नहीं हम marathi भाषा।
मुझे लगता है वहां हमारे अखिल चित्रे जाके आए, उस पर एफआईआर भी हुई है.
आदित्यजी, गोरेगाव मधील मोतीलाल नगरचं जे म्हाडाचं टेंडर निघालं ते पुन्हा एकदा अदानीला देण्यात आलेलं आहे.
शववाहिन्यांचा मुद्दा आहे.
कसं बघा ते 142.
आता त्या टेंडरमध्ये बघा, कोणी जर टेंडर पारदर्शकपणे जिंकत असेल, फ्री अँड फेअर पद्धतीने जिंकत असेल, मी आधी पण हे सांगितलेलं आहे, वैयक्तिक कोणाबरोबरही भांडण नाही, पारदर्शकपणा असेल त्याच्यात, तर आम्हाला काही आक्षेप नसेल. पण ह्या टेंडरचा जसं आम्ही धारावीच्या टेंडरचा अभ्यास केला, असाच ह्या टेंडरचा देखील आम्ही अभ्यास करून काही याच्यात चुकीचं असेल तर ते लोकांसमोर आणू. कारण भाजपसाठी जसं आम्ही बोलतो ना, जे साईबाबा बोलायचे सबका मालिक एक है, भाजप बोलतो सबका मालिक अदानी है.
सर, वाढवण त्यांचं वाटप झालेलं नाहीये,
आदित्य जी, एयरपोर्ट अथॉरिटी की जमीन
तुम्हाला
मोठा घोटाळा झालेला.
अडानी।
एक सांगतो मी, बीव्हीजीचा आधीचा असेल किंवा आताच असेल, ह्या अँब्युलन्सच्या सगळ्या जी काही प्रक्रिया राबवली गेलेली आहे त्याच्यात चौकशी व्हायला गरजेची आहे. त्याच्यात कदाचित ज्युडिशियल एन्क्वायरी झाली पाहिजे, रिटायर्ड जज करून झाली पाहिजे. कारण एक महत्वाचं ह्याच्यात आपण पहा, अँब्युलन्सेस आज तुम्ही 108 आत्ता डायल करून बघा, अँब्युलन्स येणार आहे की इथं 10 मिनिटात? आणि ह्या सगळ्या अँब्युलन्सेस ज्या तत्कालीन मंत्रींनी घेतलेल्या आहेत त्याच्यात 10,000 कोटीचा जो घोटाळा झाला होता, हे आम्ही सगळे लोकांसमोर आणल्यानंतर त्याला स्थगिती लागली. पण पुढे काय, लोकांची सेवा तर झाली पाहिजे ना, म्हणून पुढचं काय पाऊल असेल हे सरकारने देखील सांगितलं पाहिजे.
वाढवण बंदराला विरोध होतोय, तिथे आता नवीन विमानतळ होणार असं सांगण्यात आलं. ते विमानतळ असल्याचे स्थानिक नागरिक आहेत ते देखील विरोध करतात.
मला वाटतं स्थानिक नागरिकांनी एक साधारणपणे त्याच्यात निकाल त्यांनी देणं गरजेचं आहे. स्थानिकांच्या सोबत आम्ही सगळे सदैव राहिलेलो आहे, पण तिथे मतदान होत असताना वाढवण बंदर होणार हे माहिती असून ते पुढचं पॅटर्न आहे, मतदार तिथे वाढले का यादी वगैरे, ह्याच्यावर पण लक्ष थोडा अभ्यास करणं गरजेचं आहे.
विरोधी पक्ष नेतेपद हे या
असं
अधिवेशनात दिलं जाईल अशी अपेक्षा तुम्हाला आहे का? तुमच्याकडनं नाव तर
नक्कीच आहे, ही लोकशाही आहे आणि विरोधी पक्ष नेतापद हे या लोकशाहीमध्ये एक महत्वाचं पद आहे. दर्जा कॅबिनेटचा असतो वगैरे वेगळा, पण तुम्हाला जे अधिकार मिळतात हाऊसमध्ये प्रश्न विचारायचे किंवा अधिकाऱ्यांना बोलून प्रश्न विचारायचे, पारदर्शकता एक मेंटेन करायचे, हे गरजेचं आहे. आणि आता भीती काय आहे यांच्या मनात? एवढं सगळं बहुमत निवडणूक आयोगाने दिल्यानंतर भीती कसली यांच्या मनात?
आदित्य जी, विमानतल मुंबई का एयरपोर्ट इस समय खतरे में है. चारों तरफ अवैध तरीके से बिल्डिंगें बनाई जा रही हैं. हाल में ही फेयर माउंट होटल में आग लगी थी. 6 घंटे तक एयर इंडिया की सारी फ्लाइटों को हटा दिया गया था एयरपोर्ट से. उस पर कोई चर्चा हो?
मैं खतरे में है ये नहीं कहूंगा, क्योंकि मुझे पैनिक मोड में किसी को ले जाना नहीं है, लेकिन जो नगर विकास खाता है, नगर विकास डिपार्टमेंट होता है, उन्होंने इस पे स्पष्टीकरण देना जरूरी है. सिविल एविएशन मंत्री ने भी इस पे बात करनी जरूरी है.
Thank you.
अरे नहीं, ask your own.